वरळी बी.डी.डी. चाळ पुनर्विकासाला गती, पहिल्या टप्प्यातील चाव्या पुढील आठवड्यात देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. मुंबई वरळी बी.डी.डी. चाळ पुनर्विकास प्रकल्पाच्या अंमलबजावणीत मोठा टप्पा गाठत पहिल्या टप्प्यातील सदनिकांची चाव्या आता लवकरच रहिवाशांच्या हाती सुपूर्द केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ही महत्त्वपूर्ण घोषणा करत बी.डी.डी. प्रकल्पाला गती देण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींचा आढावा घेण्यात आला असून त्या अडचणींवर ठोस उपाययोजना करून अडथळे दूर करण्यात आले असल्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले. बी.डी.डी. चाळीच्या संदर्भातील काम अत्यंत वेगाने पूर्ण करणे ही आमची प्राथमिकता आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील चाव्यांचे वितरण पुढील आठवड्यात करण्याचा निर्णय घेतला आहे, असे फडणवीस यांनी सांगितले. गेल्या काही वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या बी.डी.डी. वसाहतीतील रहिवाशांसाठी ही घोषणा मोठा दिलासा देणारी ठरणार आहे.
बी.डी.डी. चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतलाय. त्यांच्याही काही अडचणी होत्या, त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो आहोत.
बातमी सुरेश खोपकर.